केसांना तेल लावल्यावर तुमचे केस अजूनच जास्त गळतायत का? मग आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी. कारण याचं असं आहे की बऱ्याचदा आपण तेल लावल्यानंतर केस आपले गळायला लागतात आणि त्याचं कारण आपल्याला कळत नाही, कारण त्या चुका आपल्याकडून नकळतपणे होत असतात आणि मग आपले केस गळायला लागतात. मग तर त्या चुका कोणत्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग बघूया अशा कोणत्या चुका आहेत की जेणेकरून तुम्ही तेल लावल्यानंतर तुमचे केस हे खूप जास्त गळायला लागतात किंवा गळायला लागतात. चला मग hello everyone, welcome back to my channel Virtual Life of Sarika. तर माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही खूप सपोर्ट करताय त्याबद्दल सर्वांचं thank you. आणि आजचा जर व्हिडिओ हेल्पफुल वाटला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग बघूया अशा कोणत्या चुका आहेत जेणेकरून तुम्ही तेल लावल्यानंतर तुमचे हेअरफॉल्स होतो किंवा केस गळायला लागतात. चला मग बघू. तर सगळ्यात पहिली चूक अशी आहे ते म्हणजे केसांना तेल लावल्यानंतर आपण लगेचच केस विंचरतो. बरोबर ऐकलं तुम्ही. आपण काय करतो की तेच केसांना तेल लावलं ना की लगेच आपण काय करतो, त्याचा गुंता काढायला लागतो किंवा केस जे आहे ते विंचरायला लागतो. त्यामुळं काय होतं की केस जे आहेत आपले ते तुटायला लागतात आणि मग ते खराब होतात किंवा ते गळायला लागतात. त्यामुळं काय करायचं, नेहमी तुम्ही केसांना तेल लावल्यानंतर अजिबात गुंता काढायचा नाही किंवा केस विंचरायचे नाही. याचं कारण असं आहे की आपण केसांच्या मुळांना तेल लावलेलं असतं, आपण मसाज केलेला असतो, त्यामुळं आपले जे केस आहेत ते थोडेसे कमकुवत झालेले असतात. त्यामुळं तुम्ही केस विंचरले तर ते तुटण्याची शक्यता असतात. त्यामुळं अजिबात केस विंचरायचे नाही. याच्या उलट तुम्ही असं करू शकता की केसांना तेल लावण्याआधी तुम्ही केसातला गुंता काढा, केस छान विंचरा आणि मग तेलांना मसाज करा किंवा के तेला तेल लावा केसांना. असं केलं तरी तुम्हाला बेनिफिट मिळेल. तर तुम्ही असं अजिबात करू नका की केसांना तेल लावलं आणि मग लगेचच आपण केस विंचरले. असं केलं तर तुमचे केस नक्कीच गळतील. त्यामुळे ही पहिली मिस्टेक जी आहे केसांना तेल लावल्यानंतर केस विंचरणं, ही अजिबात करू नका, ही शक्यतो तुम्ही टाळा. मिस्टेक नंबर दोन अशी आहे की केसांना तेल लावल्यानंतर लगेचच केस धुणे. शक्यतो ही मिस्टेक जी आहे ती टाळा, कारण खूप जण असे करतात की केसांना तेल लावलं आणि मग लगेचच धुतलं. त्यांच्यामध्ये अजिबात पेशन्स नसतात. त्यांना असं होतं की माझ्या केसांना मी तेल लावलेलं आहे आणि मी कधी धुवू. अजिबात असं करू नका. कारण काय आहे, आपण केसांना तेल कशासाठी लावतो? पोषण मिळण्यासाठी. किमान तुम्ही दोन ते अडीच तास केसांमध्ये तेल ठेवणं जास्तीत जास्त गरजेचं असतं आणि मग ते पोषण आपल्याला मिळायला लागतं. जर तुम्ही दहा ते पंधरा मिनिटामध्ये जर केस धुतले तर जे आपल्याला पोषण हवं आहे किंवा आपण तेल तेल लावण्याचे जे बेनिफिट्स आहेत ते अजिबात मिळत नाहीत. त्यामुळे तुम्ही दोन ते अडीच तास किमान केसांवरती तेल ठेवा आणि मगच चांगला हेअर वॉश करा. जर तुम्ही पटकन हेअर वॉश केला तरीसुद्धा तुमचे केस हे पटकन तुटू शकतात किंवा खराब होऊ शकतात. त्यामुळे ही मिस्टेक टाळणं गरजेचं आहे. त्यानंतरची तिसरी मिस्टेक अशी आहे की ती रात्रभर आपण केसांमध्ये तेल ठेवतो.
तर खूप जण असे करतात की रात्रभर केसांना तेल लावून ठेवायचं आणि मग त्यांना वाटतं की आपल्या केसांना पोषण मिळेल. पण एक्सपर्ट असे सांगतात की केसांना पोषण मिळण्यासाठी किमान दोन ते अडीच तास तेल खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यावर जर तुम्ही तेल ठेवलं केसांमध्ये तर त्याचा काहीही बेनिफिट होत नाही किंवा दोन ते अडीच तासाच्या वर तेल जे आहे ते आपल्या केसांना पोषण देण्यासाठी किंवा त्याचं जे काम आहे ते करण्यासाठी इनफ आहे. तर तुम्ही दोन ते अडीच तासच ठेवा. पूर्ण रात्र ठेवली म्हणजे खूप आपल्याला बेनिफिट्स मिळतील किंवा पोषण मिळेल असं अजिबात नाही आहे. एक्सपर्टनी हे सांगितलेलं आहे. सो तुम्ही रात्रभर ठेवायची काहीच गरज नाही आहे. त्याचे उलट परिणाम, दुष्परिणाम होऊ शकतात. जे जसं की तेल ग्रंथी जे आहे ते एक्स्ट्रा एक्स्ट्रा तेल निर्माण करू शकतात, त्यामुळे मग डॅन्ड्रफ होऊ शकतो, तुमचे केस गळू शकतात किंवा इन्फेक्शन होऊ शकतं. अशा ज्या गोष्टी आहेत ते सुरुवात व्हायला लागते. त्यामुळे काय करायचं, दोन ते अडीच तास किमान केसांमध्ये तेल ठेवायचं. पूर्ण अख्खी रात्र मी केसांमध्ये तेल ठेवते म्हणजे माझं खूप पोषण होईल आणि माझे केस खूप सुंदर होईल, हे चुकीचं आहे. त्यामुळं ह्या ज्या छोट्या छोट्या मिस्टेक असतात त्या टाळा आणि मग नक्कीच तुमचे केस गळती थांबेल. त्यानंतरची चौथी चूक अशी आहे ते म्हणजे केसांना जोरजोरात मसाज करणं. अगदी बरोबर, तुम्ही ही चूक ऐकली असेल किंवा करतही असाल. खूप जण असे करतात की तेलाची वाटी घ्यायची, थोडंसं कोमट तेल करायचं आणि जोरजोरात केसांना मसाज करायचा, असं थापायचं किंवा अगदी जोरजोरात मसाज केला, हा मस्त छान झाला मसाज असं आपल्याला वाटतं. पण असं अजिबात नसतं. उलट ह्याचे बेनिफिट्स मिळण्याऐवजी तुम्हाला त्याचे दुष्परिणाम किंवा साईड इफेक्ट्स व्हायला लागतात. केसांना इजा व्हायला लागते किंवा केस जे आहेत ते कुठेतरी तुमचे खराब व्हायला लागतात. त्यामुळं असं करणं टाळा. तुम्ही हलक्या हाताने मसाज केला तेलाचा तरीसुद्धा तुम्हाला छान असं पोषण मिळतं. त्यामुळे दहा ते पंधरा मिनटं थोडंसं हलक्या हाताने तेलाचा मसाज करायचा. अगदी जोरजोरात मसाज केला तर केस तुमचे डॅमेज व्हायला लागतात, तुटायला लागतात, मग ते गळतात. त्यामुळं हा हे जे मिस्टेक आहे की जोरजोरात आपण तेलाने मसाज करणं ही बिलकुल करायची नाही आहे. हलक्या हाताने तुम्ही तेलाने मसाज करा आणि नक्की तुमची केस गळती थांबेल. त्यानंतरची पाचवी टीप अशी आहे की केसांना तेल योग्य प्रमाणात लावा किंवा जास्त प्रमाणात लावू नका. तर ॲक्च्युअलमध्ये आपण ही टीप खूप जण म्हणजे करत नाही. काय होतं की आपण खूप सारं तेल घेतो आणि मग ते त्यांनी मसाज करायचा, केसांना लावायचं आणि आपल्याला असं वाटतं की मी खूप जास्त तेल लावलं म्हणजे जास्त पोषण मिळेल, असं अजिबात होत नाही. आपल्या केसांमध्ये जे ओपन पोर्स असतात ते पोर्स बंद होतात, जी छिद्र असतात ती बंद होतात आणि त्यामुळं मग डॅन्ड्रफ, केस गळती असे जे केसांचे प्रॉब्लेम्स आहेत ते क्रिएट व्हायला प्रॉब्लेम्स तयार होतात.
आणि मग तुम्हाला इन्फेक्शनसुद्धा व्हायला लागतं. त्यासाठी योग्य प्रमाणात तेल लावणं खूप गरजेचं असतं. तुम्हाला जेवढंसं पुरेसं होतं तेवढंच तेल लावायचं आणि हलका मसाज करायचा, जेणेकरून तुमची केस गळती ही अजिबात होणार नाही. आणखी तुम्ही तेल जास्त प्रमाणात लावलं की ते धुतानीसुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम होतं, मग तेल अजिबात निघत नाही, मग शॅम्पू एक्स्ट्रा वापरावा लागतो. शॅम्पू जर तुम्ही एक्स्ट्रा वापरला तर तुमचे केस हे ड्राय व्हायला लागतात, फ्रीझी व्हायला लागतात, मग ते गळायला लागतात, खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. त्यासाठी मग ती सायकल रिपीट व्हायला लागते. मग त्यासाठी तुम्ही असं करा की केसांना योग्य प्रमाणात तेल लावा, जेणेकरून तुम्हाला बेनिफिट मिळेल आणि ही सायकल जी आहे ती पुन्हा पुन्हा रिपीट नाही होणार. आणि मेक शुअर तुम्ही छान असं जेवढं हवं आहे तेवढंच तुम्ही तेल लावाल, जेणेकरून तुम्हाला केस गळती होण्याऐवजी त्याचे बेनिफिट्स मिळतील. अशा पद्धतीनं आपण केसांना तेल लावताना किंवा केसांना तेल लावल्यानंतर कोणत्या कोणत्या मिस्टेक करतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. अगदी नकळतपणे ह्या मिस्टेक आपल्याकडून होत असतात आणि त्या आपल्याला कळतसुद्धा नाहीत. त्या कोणत्या मिस्टेक आहेत मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, थोडा जरी हेल्पफुल वाटला तर खूप साऱ्या लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा होईल आणि तुम्हालासुद्धा फायदा होईल. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि छान छान अशा कमेंट करा, जेणेकरून मलासुद्धा छान असं प्रोत्साहन मिळेल. सो यस, thank you आणि बाय.